पुणे येथे एनडीआरएफ पोलिसांना उपयुक्त गार्डियन व मॅव्हरिक अत्याधुनिक ड्रोनचं लोकार्पण. दंगल नियंत्रणासाठी व विविध मोहिमांसाठी पोलिसांना उपयुक्त, पूर, भूकंपासारख्या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांपर्यंत औषधं पोहोचवण्यासाठी तसेच उत्तम आवाज असलेल्या पोलीस आणि लष्कराच्या गरजेनुसार साकारलेल्या गार्डियन या अत्याधुनिक ड्रोनचं लोकार्पण पुण्यात झालं. तसेच विशेषतः पोलीस आणि लष्करातील जवानांना प्रशिक्षण देण्यासाठी उपयुक्त असलेल्या मॅव्हरिक या ड्रोनचंही लोकार्पण झालं. एन्हान्स इंडियाचे संचालक शरद श्रीवास्तव, व्यवस्थापकीय संचालक तनुश्री श्रीवास्तव यांनी हे अत्याधुनिक ड्रोन साकारलं असून त्याचं लोकार्पण हॉटेल हयात, पुणे येथे आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी वीरचक्र प्राप्त कर्नल ललित रॉय निवृत्त, सेना मेडल प्राप्त मेजर जनरल अलोक देब निवृत्त, कर्नल अनुप महाजन निवृत्त, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रताप परदेशी, आयोजक शरद श्रीवास्तव, तनुश्री श्रीवास्तव आदी उपस्थित होते. यावेळी ललित रॉय म्हणाले की कारगिल युद्धात अशा प्रकारची उपकरणे असती तर कदाचित आपल्या भारतीय सैनिकांचे जीव वाचवता आले असते. पाकिस्तानकडे त्याकाळी अगदी अत्याधुनिक नाही पण ड्रोनचा काही प्रमाणात वापर केला गेला होता. आम्ही मशीन गनने ते पाहण्यासाठी पाठवलेले ड्रोन पाडले होते. जम्मू काश्मीरमधील डोडा भागातील दहशतवाद्यांशी मुकाबला करण्याकरिता देखील अशा प्रकारच्या अत्याधुनिक ड्रोनचा उपयोग झाला असता, अशी आठवण यावेळी त्यांनी सांगितली. ते पुढे म्हणाले की ड्रोन हे छोटं उपकरण असतं तरी ते अत्यंत महत्त्वाचं आहे. रशिया युक्रेन युद्धात आपण पाहिलं की युद्धाचा प्रकार बदलला आहे. ड्रोनच्या माध्यमातून रणगाडे देखील उद्ध्वस्त होऊ शकतात. मिसाईलपेक्षा ड्रोनचा खर्च कितीतरी पटीने कमी आहे. पर्वतरांगांमध्ये लढताना याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे लष्कराला आणि इतर सुविधांसाठी सामान्यांकरिता देखील ड्रोन उपयुक्त आहे. ॲडव्होकेट प्रताप परदेशी म्हणाले की पोलिसांना गणेशोत्सव, जगन्नाथ यात्रा यासारख्या गर्दीच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता या अत्याधुनिक ड्रोनचा उपयोग होणार आहे. राष्ट्रीय सुरक्षेत आधुनिक ड्रोन निर्मिती करून श्रीवास्तव कुटुंबाने मोठा वाटा उचलला आहे. शरद श्रीवास्तव म्हणाले की देशांतर्गत सुरक्षा अधिक बळकट करण्याच्या उद्देशानं आम्ही हे ड्रोन साकारले आहेत. पोलीस, लष्कर, एनडीआरएफ सारख्या सुरक्षा व्यवस्था यांच्या अपेक्षा पूर्ण करीत हे ड्रोन साकारण्यात आले आहेत. याची उडण्याची क्षमता 15 किलोमीटरपर्यंत असून 15 किलो वजन देखील हे ड्रोन वाहून नेऊ शकतात. Search light, speakers, PA system देखील यावर असल्यानं नागरिक क्षेत्रांमध्ये देखील याचा वापर करता येणं शक्य आहे. कोणत्याही प्रकारचं वातावरणात याचा वापर करता येणार असून गुन्हे रोखण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीशी लढा देण्यासाठी पोलीस यंत्रणा व इतर यंत्रणांना हे ड्रोन उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं चर्चा सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पुणे प्रतिनिधी, Marathi S news.
Which a mule general service carries over tracks in the mountains, a logistic drone. So imagine if you can scale your Guardian up, tell the Army Design Bureau that, look, I've got something which can Replace a mule. So it is a win-win situation for everybody. So, and one is very happy to note that you're already registered with the Society for Indian Defense Manufacturers. You are an established company. So your credentials, your bona fides are accepted. And because this is such a crowded field and there are so many vendors and there are so many people who are trying to make inroads. So the first mover's advantage, if you have a product which can replace something else and create massive savings for government, I'm sure that will be of use. There's much more we can discuss about drone, but the fact of the matter is that these products, the amount of effort which you all have put into this to bring them to the stage, one can understand the sweat and the toil. So one appreciates that, and one wishes Mr. Srivastav and his team all the very best. Thank you. Jai Hind.
Ladies and gentlemen, esteemed.
And of course, I remember ordering my boys to shoot it down with the machine guns. And we did shoot down a couple of them. That time we didn't know the import or the importance of this gadget. But now that it has come out in open, we understand the importance of this.